तर आपण बघतोय पुण्यामध्ये तहसील कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात हलवण्यात आला होता आणि यानंतर इथं ठिय्या आंदोलन करण्यात आलं आणि आता इथं एक पुतळा आणण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये आंदोलन जे आहे ते यावेळेस जोरदार झालेलं आहे. तहसील कार्यालयामध्ये छत्रपतींचा पुतळा रातोरात हलवल्यानंतर आपण बघतोय की या ठिकाणी Shivpremi जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते देखील इथं आक्रमक झालेत. शिवाजी महाराजांचा एक पुतळा इथं आणण्यात आलेला आहे आणि या पुतळ्याची इथं प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये छत्रपतींचा पुतळा हटवण्यात आला होता. रातोरात हा पुतळा इथून हलवल्यानंतर कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले आणि या ठिकाणी आंदोलनाला ठिय्या आंदोलनाला सुरुवात झाली आणि यानंतर आता इथं एक पुतळा आणण्यात आलेला आहे.
शेवट या आमच्या सर्व पा- पाट पाटणागर शिवभक्तांनी अ, सकाळी अ, पासून जे आंदोलन केलं, एकच भूमिका सगळ्यांची होती की आमच्या महाराजांचा पुतळा पूर्वपदावर आला पाहिजे, त्याच ठिकाणी आला पाहिजे. त्या मागणीला यश आलं आणि आता या ठिकाणी पुतळाला थोड्या वेळात काम सुद्धा चालू होणार आहे. ज्या चौथऱ्यावर महाराज विराजमान झालेले होते त्याच चौथऱ्यावर अ, खऱ्या अर्थाने महाराज विराजमान होतील. हे सर्व हे सर्व आमचे शिवभक्त मंडळी सकाळ अ, म- पासून या ठिकाणी उपस्थित होते.
Shivaji Maharaj की Chhatrapati Shivaji Maharaj की
जय.
या ठिकाणी आंदोलन तुम्ही ठाम ठाम राहिले भूमिकेवर.
ज्या वेळेपासून ह्या पुतळा इथून छुप्या.